हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे बटाट्याचे काप. काप म्हणजे बटाट्याच्या तशा भरपूर आपण रेसिपी करतो, बटाट्याच्या खाचऱ्या पण करतो, साधे काप पण करतो, पण हे मी म्हणजे जशी आपण मच्छी फ्राय करतो पीठ किंवा रवा घेऊन, तसे मी हे काप करणार आहे. तर आधी हे मस्त मोठा बटाटा आहे, त्यामुळे ह्याचे मोठेच करणार आहे. तर आता मी हे विळीवरती मस्तपैकी काप सालीसकटच ठेवणार आहे बटाटे, फक्त हे मोड काढून घेणार आहे. पावसातनं मोड पटापट येतात बटाट्यांना. तर चला आधी मी हे काढून घेते, का सॉरी कापून घेते आणि हे पाण्यात टाकते. तर आता मी ही बटाट्याची कापं कापून ठेवली आहेत बघा, एवढी जाड ठेवायची अशी. तर आता ह्यांना मी मिठाच्या पाण्यात टाकली नव्हती. आता इथे आपण मसाला तयार करूया. मी इथे अर्धा ते पाव चमचा जवळपास आलं लसूण पेस्ट घेतली आहे. त्यामध्ये आता हळद, गरम मसाला, लाल तिखट, मीठ घेऊया म्हणजे ह्या कापांना अनुसरून. आणि आपण त्यामध्ये हा आपला आगळ, जसं आपण मच्छीचं करतो तयार तसाच मसाला तयार करून आपण ह्या सर्व कापांना लावणार आहोत. फक्त आपण ह्यांना मीठ न लावल्यामुळे आपण मिठाचा थोडा एक दाणा जास्त घ्यायचा. गरम मसाला ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकला तरी चालेल, आवडत असल्यास टाकू शकता. तर आता यामध्ये मी घालते आमचा आगळ. तर इथे इथं मस्तपैकी अशी पेस्ट तयार करून घेऊया आपण ह्या सर्वांची. तर आता ह्या बटाटे आपण छानपैकी आपला मसाला बघू शकता, त्याला असं छान कोटिंग करून घेऊया कापाना. आणि जवळपास दहा ते पंधरा मिनटं आपली कापं ही आपण अशीच ठेवूया. तरी पटापट सगळ्या कापांना लावून घेते. तर आता आपली कापं तुम्ही बघू शकता, ह्यांना मस्तपैकी छान रेस्टिंगला ठेवूया एक पंधरा मिनटं. आणि त्यानंतर आपण मग ही छानपैकी तांदळाच्या पिठामध्ये कोट करून शॅलो फ्राय करूया. तर आता आपलं छानपैकी तेल मी तापत ठेवलं आहे आणि इथे मी तां घेतलं आहे तांदळाचं पीठ. तर ह्यामध्ये मी मीठ नाही टाकले, कारण माझ्या मते माझ्याकडून ह्याच्यामध्ये ऑलरेडी मी जरा जास्त टाकले मीठ. तर ह्याच्यामध्ये तुम्ही लाल तिखट आणि मीठ टाकलं तरीही चालेल. अशी कापं कोट करून घ्यायची आणि अशी सोडायची. तर चला मग आपला गॅस तापतोय, आपण पटापट ही अशी कोट करून घेऊया. तर आता बघू शकता इथे मी कापं आता परतायला घेते छानपैकी. एक बाजू आपली झालेली आहे.
आता ह्याप्रमाणे तुम्ही वांगा, वांग्याची तसेच आपली लौकी म्हणजे त्याला आपण काय बोलतो, दुधी, दुधीची कापं तुम्हीही करून घेऊ शकता.
काय काय कोण
हे छान म्हणजे तोंडाला काही नसेल तर हा बटाटा असेल घरात आपल्या तर असं पण आपण कधीतरी काहीतरी वेगळं खावंसं वाटलं तर मुलांच्या टिफिनला पण हे देऊ शकतो. आज शनिवार आहे, टिफिन माझे दोन तीनच आहेत, त्यामुळे मी हा शॉर्टकट केला आहे आमच्यासाठी. तर इथे मी सर्व कापं कोट करून ठेवली आहेत आणि राहिलेलं पीठ हे ह्या मसाल्यामध्ये लोळून घेऊन ते शेवटी टाकणार आहे त्यामध्ये. तर अशी कापं करा, खा आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा कशी होतात किंवा तुम्ही कसे करत असाल. तर माझ्या चॅनलला कापं आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Largest six digit number सांग.
Nine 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 lakh ninety nine thousand nine hundred ninety nine.